दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीसपासून तर विदर्भात तेवीस सहा दोन हजार पंचवीसपासून हा उपक्रम सुरू होत आहे. सदर उपक्रमाची प प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सोबतच शाळा प्रवेशोत्सव या उपक्रमाबाबत शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला, केंद्रप्रमुख यांच्या लॉग इनला, मुख्याध्यापक यांच्या लॉग इनला आणि शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला शाळा प्रवेश उत्सव नावाची टॅब उपलब्ध करून दिलेली आहे. अशा टॅबवरती कोणती माहिती भरायची आहे आणि ती कशा पद्धतीने भरायची याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपल्या मोबाईलचा अथवा संगणकाचा कोणताही एक ब्राउझर ओपन करा. वर सर्च बॉक्समध्ये School Portal Maharashtra असे कीवर्ड सर्च करा. एक नंबरलाच आपलं स्कूल पोर्टल येईल, त्यावरती क्लिक करून ते ओपन करा. त्यानंतर आपल्या शाळेचा युजर I D अर्थात युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येणार आहे. याच्या वरच्या कोपऱ्यामध्ये असलेल्या क्लोजच्या बटनवरती क्लिक करून त्याला क्लोज करा. त्यानंतर आपण होम पेजवर याल. या ठिकाणी उजव्या बाजूला प्रवेशोत्सव उपक्रम नावाची टॅब आलेली असेल, त्यावरती क्लिक करा. एका नवीन विंडोमध्ये एक नवीन पेज ओपन होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला ही माहिती भरण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तत्पूर्वी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण वाचून घेऊया. पहिली सूचना आहे, ज्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीचा वर्ग आहे अशा शाळांनाच ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. दुसरी सूचना आहे, शाळेच्या प्रवेश उत्सवाबाबत जे उपक्रम राबवलेले आहेत ते राबवलेले उपक्रम व्हिडिओ स्वरूपात, फोटो स्वरूपात आणि पी डी एफ स्वरूपात अशा तीन प्रकारामध्ये आपल्याला या पोर्टलवरती अपलोड करायचे आहेत. ही माहिती भरण्यासाठी मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, तालुका प्रमुख आणि शिक्षणाधिकारी यांना देखील ही माहिती अपलोड करायची आहे. आपण सर्वात अगोदर पाहिलं तर या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करण्याची सुविधा दिलेली आहे आणि त्याची मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त साईज आहे दहा एम बी. आपण चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून आपला ज्या ठिकाणी व्हिडिओ असेल त्या ठिकाणचा व्हिडिओ आपण इथून अपलोड करायचा आहे. सिलेक्ट करून ओपन या ऑप्शनवरती क्लिक केलं की तो व्हिडिओ लगेच इथे नावानिशी येतो. आता सर्वात मोठी अडचण येते ती म्हणजे व्हिडिओची साईज खूप मोठी असते. अशा वेळेस आपण शूट केलेला व्हिडिओ आपण आपल्याच नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप केल्यानंतर त्या व्हिडिओला ओपन करून वरच्या तीन डॉटवर क्लिक करून सेव्ह करायचा आहे. त्याची साईज कमी झालेली असेल आणि असा व्हिडिओ आपण इथे अपलोड करायचा आहे. सोबतच शाळेच्या प्रवेशोत्सवाबाबत जो आपण फ्लेक्स बनवला असेल, बॅनर बनवला असेल अथवा जाहिरात बनवली असेल तर ती इथे तुम्हाला फोटो स्वरूपात अपलोड करायची आहे. त्याची जास्तीत जास्त साईज एक एम बी देण्यात आलेली आहे.
सोबतच शाळेमध्ये आपण वेगवेगळे उपक्रम घेतले असतील तर अशा वेगवेगळ्या उपक्रमाचे एक पी डी एफ स्वरूपात अहवाल लिहून असा अहवाल आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आपण पहिली फाईल अपलोड केली की इथे व्ह्यू नावाचा ऑप्शन येतो, त्यावरती क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. फोटो अपलोड केला तर व्ह्यू इमेजवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहायचा आहे आणि ही सर्व माहिती पाहिल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला ही माहिती सबमिट करण्याचा एकच चान्स असेल. आपण एकदा माहिती सबमिट केली की पुन्हा तुम्हाला तो टॅब दिसणार नाही किंवा त्या टॅबवरती तुम्हाला माहिती भरता येणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक आणि योग्य त्या साईजमध्येच आपली माहिती सबमिट करा. आशा करतो तुम्हाला ही माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशा शैक्षणिक व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.